शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या संदर्भातला आहे आणि प्रशिक्षणाला अनुसरून जी महत्त्वाची दुरुस्ती करावयाची आहे त्याची आज शेवटची तारीख आहे. या संदर्भातलं एक महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजच्या या पत्राचा विषय आहे ऑनलाईन वरिष्ठ वेतनश्रेणी व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण नाव नोंदणीमधील दुरुस्तीबाबत. आता जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये सादर करण्यात येत आहे की संदर्भीय पत्रानुसार दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून नाव नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक दोन अन्वये नाव नोंदणी प्रक्रियेसाठी दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. यानुसार ऑनलाईन प्रशिक्षण नाव नोंदणी करत असताना काही पात्र प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण प्रकार व प्रशिक्षण गट यांची निवड करत असताना चुका केलेल्या आहेत. अशा प्रशिक्षणार्थ्यांना दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून दिनांक आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत आपण स्वतः निवड केलेल्या प्रशिक्षण गट आणि प्रशिक्षण प्रकारच्या चुका दुरुस्त करण्यासाठीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी यानुसार केवळ ज्या प्रशिक्षणार्थ्यांना आवश्यक दुरुस्ती करावयाची आहे केवळ अशाच प्रशिक्षणार्थ्यांनी सदरच्या कालावधीमध्ये आवश्यक दुरुस्ती करावी. ज्या प्रशिक्षणार्थ्यांची नाव नोंदणी अचूक झालेली आहे अशा प्रशिक्षणार्थ्यांनी कोणतीही दुरुस्ती यामध्ये नोंदवू नये. तसेच दुरुस्तीची अंतिम संधी प्रशिक्षणार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. नमूद कालावधीनंतर कोणत्याही प्रकारची दुरुस्ती केली जाणार नाही याची नोंद नोंदणी केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांनी घ्यावी अशा सूचना आपल्या स्तरावरून सर्व नोंदणी केलेल्या पात्र प्रशिक्षणार्थ्यांना निर्गमित करण्यात याव्यात. शालार्थ, आश्रमशालार्थ, B M C staff I D असलेल्या या पर्यायामधून नोंदणी केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी खालीलप्रमाणे दुरुस्तीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. आपल्या शाळेचे नाव देवनागरी लिपीत नोंदविणे, निवड श्रेणीसाठी पात्र प्रशिक्षणार्थी यांनी चुकीने वरिष्ठ श्रेणीमध्ये नोंदणी केली असणे, केवळ यासाठी प्रशिक्षण प्रकार दुरुस्त करणे, प्रशिक्षण गट यामध्ये दुरुस्ती करणे. प्रशिक्षण गटामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालय शिक्षकांनी कला शिक्षक व क्रीडा शिक्षक नसताना चुकीने कला शिक्षक व क्रीडा शिक्षक अशी नोंदणी केली असणे यासाठी दुरुस्ती करणे. शालार्थ, आश्रमशालार्थ B M C staff I D नसलेल्या या पर्यायामधून नोंदणी केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी खालीलप्रमाणे दुरुस्तीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. आपल्या शाळेचे नाव देवनागरी लिपीत नोंदविणे. निवड श्रेणीसाठी पात्र प्रशिक्षणार्थी यांनी चुकीने वरिष्ठ श्रेणीमध्ये नोंदणी केली असणे केवळ यासाठी प्रशिक्षण प्रकार दुरुस्त करणे. प्रशिक्षण गट दुरुस्ती करणे. प्रशिक्षण गटामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालय शिक्षकांनी कला शिक्षक व क्रीडा शिक्षक नसताना चुकीने कला शिक्षक व क्रीडा शिक्षक अशी नोंदणी केली असणे यासाठी दुरुस्ती करणे आणि शाळा व्यवस्थापन प्रकार दुरुस्ती करणे. उक्त नमूदप्रमाणेच दुरुस्ती असेल तर अशाच दुरुस्ती प्रशिक्षणार्थ्यांना करता येणार आहेत. केवळ ज्या प्रशिक्षणार्थ्यांना दुरुस्ती करणे आवश्यक आहे केवळ अशाच प्रशिक्षणार्थ्यांना दुरुस्ती नोंदवावी असं माननीय उपसंचालक सेवापूर्व शिक्षण, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण सर्वांनी हे महत्त्वाचं सहा मे दोन हजार पंचवीसचं पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.